उजनी धरणातून 1,25,000 तर वीरमधून 33,609 क्युसेकचा विसर्ग. उजनी धरण व वीर पाणलोट क्षेत्रात सतत सुरू असलेल्या पावसामुळे धरणं 100% भरली आहेत. त्यामुळे धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातून सायंकाळी 5 वाजता 1,25,000 क्युसेकचा तर वीर धरणातून 33,609 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. संगम इथं दुपारी 3 वाजेपर्यंत 1,37,860 क्युसेक पाणी भीमा नदीत मिसळत असल्याने भीमा नदी पात्राच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. भीमा नदी पात्रातील वाढती पाणी पातळी लक्षात घेता नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केलं आहे. मागील काही दिवसांपासून उजनी व वीर धरण क्षेत्र परिसरात सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ झाल्याने दगडी पूल तसेच नदीवरील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी, पुळूज हे 6 बंधारे पाण्याखाली गेले. चंद्रभागा नदीपात्रात सध्या 59,222 क्युसेक पाणी वाहत आहे. संगम इथून येणाऱ्या पाण्यामुळे चंद्रभागा नदीपात्रात रात्री 8 वाजल्यानंतर सुमारे 1,37,000 क्युसेकने पाणी वाहणार आहे. भीमा नदीवरील पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंडेवाडी, पुळूज हे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेल्याने बंधावरून होणारी वाहतूक बंद राहणार आहे.